स्वच्छ सिन्नर सुंदर सिन्नरसाठी धडपडणाऱ्या नागरिकांच्या स्वप्नातले सिन्नर सावरण्याच्या हेतूने सध्याच्या सिन्नर नगरपरिषद व पोलीस प्रशासन प्रयत्न करताना दिसत आहे. याआधीचे मुख्याधिकारी रितेश बैरागी हे केवळ आपल्या टक्केवारीत मश्गुल असायचे, त्यामुळे सिन्नर बकाल अवस्थेकडे जात नव्हते तर पळत होते. त्यांना रहदारीच्या प्रश्नावर असो की अनधिकृत अतिक्रमणबाबत असो कसलेही घेणेदेणे नव्हते. तेव्हाच्या प्रशासनाकडून शहरातील मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून आले. रस्ता सुरक्षितता, वाहतूक व्यवस्था, अतिक्रमण निर्मूलन, पथदीप अशा काही महत्त्वाच्या प्रश्नांकडे पालिका प्रशासनाकडून पाठ फिरवली जात असल्याने वाहनधारकांना जीव मुठीत धरून मार्गक्रमण करावे लागत असल्याचे चित्र सिन्नरकरांनी अनुभवले आहे. शहराअंतर्गत वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्याचे नगरपरिषद प्रशासनासह वाहतूक पोलिसांसमोरही मोठे आव्हान असताना प्रत्यक्षात मात्र ऑन रोड विक्रेत्यांची अतिक्रमणे, मोठे हॉटेल्स, दुकानांसमोरील अतिक्रमणे, अधिकृत थांबे आदी बाबींमध्ये अद्यापही दुर्लक्ष केले जात असल्याचे दिसत होते. अगोदरच भ्रष्टाचाराच्या विळख्यात अडकलेल्या पालिका प्रशासनावर आरोपांच्या फैरी झाडल्या जात असताना अशा प्रकारे कारवाईत दिरंगाई होत असल्याने नागरिकांच्या तक्रारी अधिक वाढू लागल्या आहेत. नाशिक वेस, गंगावेस, सिन्नर बसस्थानक, वावी वेस, आडवा फाटा या मध्यवर्ती भागातील रस्त्यांवर आजच्या घडीला प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे वाढली असताना त्यामुळे उद्भवणाऱ्या समस्यांकडे मात्र दुर्लक्षच होत आहे. नगरपरिषद प्रशासनाने राष्ट्रीय फेरीवाला धोरणाला महासभेत मंजुरी दिली आहे. त्याबाबतची कार्यवाही सुरू असून मंजूर झालेल्या क्षेत्रात विक्रेत्यांचे स्थलांतरण केले जाणार आहे. त्यानंतर उर्वरित अतिक्रमणधारकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. तत्पूर्वी नवाफूल बसस्थानक, नाशिक वेस परिसरातील अतिक्रमणाबाबत जोरदार चर्चा होऊन हा रस्ता मोकळा करण्याची मागणी ही नागरिकांनी केली होती. पूर्वी अतिक्रमणधारकांना काही लोकप्रतिनिधी यांचे अभय असल्याने कारवाईला बऱ्याचशा अशा अडथळे येत होते. अतिक्रमण विभागाने पूर्वी विभागीय कार्यालय परिसरातील काही अतिक्रमणे हटवली, मात्र पथकाकडून देखाव्यापुरतीच कारवाई केली जात असल्याचा आरोपही काही नागरिकांनी केला आहे. या मार्गावरील अन्य ठिकाणची अतिक्रमणे मात्र अद्याप जैसे थे आहेत.
वावीवेस ते नवपूल जाणाऱ्या रस्त्यावर कपडे, खाद्यपदार्थ वा अन्य वस्तूंच्या विक्रेत्यांनी थेट रस्त्यावर बस्तान मांडल्याने मूळ रस्ताच हरवला आहे. यामुळे पादचाऱ्यांना जीव मुठीत धरून मार्गक्रमण करावे लागत आहे. विशेष म्हणजे दुचाकीधारकांना वाट काढणे अवघड झाले असून चारचाकी वाहनांना तर रस्ताच राहत नसल्याचे दिसते. रस्त्यावरील विक्रेत्यांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन अपघात आणि वाद होण्याचे प्रमाणही वाढले आहे. अशावेळी पालिका कर्मचाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई करण्याची मागणी होत आहे. म्हणूनच सिन्नर नगर परिषदेत नव्याने रुजू झालेल्या मुख्याधिकारी अभिजित कदम व सिन्नर पोलीस ठाण्यात नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांनी संयुक्तरित्या सिन्नर शहरातील अनधिकृत अतिक्रमण मुळासकट काढण्याची मोहीम मंगळवार दिनांक बारा ऑगस्टपासून हाती घेतली असून सिन्नर शहरात या कारवाईची चर्चा वाऱ्यासारखी फिरताच असंख्य अतिक्रमणधारकांनी आपले कच्चे पक्के अतिक्रमण स्वतःहून काढून घेतल्याचे दिसत आहे. एरवी अतिक्रमण हटवा मोहिमेला असंख्य जण विरोध करताना दिसायचे, मात्र या कारवाई दरम्यान कुठलाही लोकप्रतिनिधी अथवा स्वयंघोषित नेते फिरकले देखील नाही. म्हणून विना अडथळा ही मोहीम यशस्वीरित्या पार पडली. सिन्नर नगर परिषदेने हटवलेले अतिक्रमण पालिकेच्या पथकाची पाठ फिरताच दुसऱ्याच दिवशी पुन्हा जैसे थे चित्र असू नये याकडे लक्ष द्यावे, अन्यथा यामुळे प्रशासनाचे अपयश देखील अधोरेखित होत असून कायमस्वरूपी उपाय व्हावी ही अपेक्षा व्यक्त होत आहे. महामार्गावर विद्युत वितरण कंपनीच्या भिंतीला व आडवाफाटा येथील सरदवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील वाहतुकीला होणारा अडथळा पाहता प्रशासनाने या रस्त्याचा विस्तार काँक्रिटीकरण केले, मात्र अतिक्रमणधारकांनी पुन्हा आपले पाय पसरवल्याने हा रस्ता प्रशस्त होऊन पूर्वीची वाहतूक कोंडीची समस्या कायम आहे. नगर परिषदेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने कडक मोहीम राबवून ही अतिक्रमण कायमस्वरूपी हटवावी, अन्यथा वाहतुकीचा प्रश्न सुटणार नाही अशी प्रतिक्रियाही अनेकांनी व्यक्त केल्या. सध्या जोरदार मोहीम राबवून शहरांतर्गत रस्त्यावरील अतिक्रमण हटविणाऱ्या नगरपरिषद प्रशासनाने सद्यस्थितीत रस्त्याचा श्वास पुन्हा गुदमरला होता तो मोकळा केला आहे. त्यांच्या या मोहिमेचे सर्व स्तरावरून कौतुक देखील होत आहे. S C N न्यूजसाठी आदित्य हटकर.
आता
काय बोलला, हा गाडा काढून द्या.
तुम्ही आणि साहेब आम्ही नोटीस देईल असं सांगतो फक्त.
मी हा गाडा काढून घेतला. दादा, तू बोलला मला हा गाडा काढून द्या, मी हा गाडा काढून घेतला.
तर आम्ही दरवर्षी नियमितपणे भाडेपट्टी भरतो. आम्हाला त्याबद्दलची नोटीस वगैरे आलेली नाही.
हे काय इथं पण इथं देईल ना.
त्यांनी नोटीस दिली
तेवढीच आलेली
स्टीलच्या गाड्या. त्यांनी सांगितलं आम्हाला स्टीलच्या गाड्या काढ.
बट आम्ही ती भाडेपट्टी भरत होतो ना, आम्हाला त्या दुकानची नोटीस आलेलीच नव्हती.
नोटीस रस्त्यावरच्या अतिक्रमणाला नोटीसची गरज नसते.
आतमध्ये येतं सर.
उद्या जर उद्या जर कोणी इथं घर बांधायला घेतलं, आम्ही पंधरा दिवस वाट पाहायची का नोटीसची?
आणि एकोणावीसशे नाही सर, एकोणावीसशे सत्तर पासून कंटिन्यू चालू आहे.
मग नाही, असू द्या,
आतापर्यंत आम्हाला नगरपालिकेकडून कधीच अडचण आली नाही. यावेळेस काहीच नाही कारण काढायला.
काढावं लागेल. एखादा गुन्हा जर सत्तर पासून होतो याचा अर्थ तो पुन्हा कंटिन्यू करायचा असं होत नाही.
मग नगरपालिका सर, नगरपालिका पैसे घेते ना आमच्याकडून भाडेपट्टी म्हणून.
हे चुकीचं आहे आणि ते काढलं जाईल. असू द्या ना, असू द्या.
पाच साडेपाच हजार रुपये वार्षिक भरतो आम्ही.
तुम्ही टॅक्स ते जे आहे ते तुमच्या अधिकृत असल्याचा पुरावा नाही. तुम्ही फक्त व्यवसाय करतात आणि त्याच्यासाठी तो पै- पैसा भरता.
मग
अधिकृत आहे असं ते होत नाही.
मान्य आम्हाला आधी
अनधिकृत आहे ते काढावं. तुम्ही वेळ नका घालू, डॅमेज होण्यापेक्षा लवकर लवकर प्लीज लवकर काढा.
काढायला सुरुवात करतो, पण आम्हाला जेसीबीच धक्का नका लागू द्या.
आम्ही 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 तुम्हाला माणसं देतो, कुठे व्हायचं ते सांगा.
आम्ही प्रयत्न करतो काढायचे. हो.
आम्ही काढून
हा ठीक आहे, ठीक आहे.
अ, सिन्नर नगर परिषद हद्दीत अ, अतिक्रमण मोहीम अ, व्यापक प्रमाणात राबवली जात आहे. याचं कारण मुख्यतः म्हणजे शहराला जे काही बकाल स्वरूप प्राप्त झालेलं होतं, या अनुषंगाने अनेक अ, दिवसांपासून खूप तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. त्या तक्रारीच्या आधारे व सध्याचे आमचे मान्य मुख्याधिकारी अभिजित कदम यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे ही सदरची मोहीम आम्ही अ, नगर परिषदेच्या वतीने हाती घेण्यात आलेली आहे. सदरची मोहीम ही सतत चालू राहणार असून अतिक्रमणदारांना विनंती आहे की त्यांनी आपण स्वतःहून सदर अतिक्रमण काढून घेण्यात यावे व नगर परिषदेस सहकार्य करावे ही विनंती.